नमस्कार. Pachora भडगाव मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बांधव, कष्टकरी, कर्मचारी व सर्व नागरिक बंधू भगिनींना या दीपावलीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका थांबलेल्या होत्या. साधारणतः Pachora नगरपालिकेची निवडणूक 2021पासून जवळपास 4 वर्षापासून प्रलंबित होती. तसंच जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील प्रलंबित होत्या. परंतु आता शासनाचा आणि कोर्टाचा निर्णय झाल्यामुळे या निवडणुका साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यामध्ये तिघही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होत आहेत. खरं म्हणजे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. नुकसानीचे पंचनामे देखील जिल्ह्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन असतील किंवा इतर मान्यवर असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही पाहणी केली आणि ग्रामीण भागासह शहराला लागून असलेली काही वस्त्या त्या ठिकाणी देखील नुकसान झालेलं होतं. याचे पंचनामे झालेले आहेत आणि त्याची मदत देखील शासनाने जाहीर केलेली आहे. जवळपास शेतकऱ्यांची मदत देण्याचं काम या दिवाळीच्या कालावधीमध्ये कालपासून सुरू झालेलं आहे. गेल्या 2 दिवसापासून काही लोकांना त्याची मदत होते आणि येणाऱ्या काळात दिवाळीच्या आत या सगळ्या मदती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. या वर्षाची दिवाळी खरं म्हणजे तसा उत्साह दिसून येत नाही. याचं कारण अतिवृष्टी आणि बाजारपेठामध्ये जरी GST कमी झाला तरी पाहिजे तसा व्यापार होताना काही दिसत नाही. आज दिवाळीला सामोरे जात असताना अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरे जावं लागलं, त्याचं म्हणजे अतिवृष्टीच हेच कारण आहे. आणि म्हणून शासनाने काही जो दिलासा दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांनी ही दिवाळी साजरी करावी ही मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा सर्व शहरातील, ग्रामीण भागातील जनतेला दिवाळीच्या निमित्तानं मी भारतीय जनता पक्ष Pachora भडगाव आणि वाघ कुटुंबियांच्या वतीनं खूप खूप अशा दिवाळीच्या शुभेच्छा करतो. धन्यवाद.